नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. संतोष देशमुख प्रकरणी त्यांच्यावर राजीनामा देण्यासाठी दबाव वाढत असताना आता कोर्टाने मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचारमध्ये दोषी ठरवलं आहे. त्यामुळे करुणा मुंडे यांना दिलासा मिळालेला आहे. न्यायालयाने धनंजय मुंडे यांना या प्रकरणात दोषी ठरवलेलं आहे. न्यायालयाचा धनंजय मुंडे यांना धक्का मिळालेला आहे. पत्नीला द्यावी लागणार एवढी लाखाची पोटगी, नेमकं काय आहे प्रकरण पाहूयात. धनंजय मुंडे यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडे यांनी गंभीर आरोप केले होते. घरगुती हिंसाचाराचे आरोप करुणा मुंडे यांनी गंभीर प्रकारे केले होते. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात कौटुंबिक न्यायालयामध्ये हिंसाचाराची केस दाखल केली होती. तसेच करुणा मुंडे यांनी दरमहा 15 लाख पोटगी देण्याची मागणी केली होती. मात्र कोर्टाने करुणा मुंडे यांच्या बाजूने निकाल देताना करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश मंत्री धनंजय मुंडे यांना दिले आहेत आणि यातील 1,25,000 रुपये करुणा मुंडे यांना तर मुलगी शिवानी मुंडेला तिच्या लग्नापर्यंत दरमहा 74,000 देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. कोर्टाने धनंजय मुंडे यांना दिलेला हा मोठा धक्का मानलेला असून धनंजय मुंडेंच्या अडचणींमध्ये त्यामुळे वाढ होताना दिसत आहे. न्यायालयाचे मी खूप आभार मानते. आज सत्याचा विजय झाला आहे. लोकांना असं वाटतं की कोर्टामध्ये न्याय मिळत नाही, पण मला न्याय मिळाला आहे. औरंगाबाद कोर्टामध्ये देखील माझा विजय झाला होता. आता वांद्रे कौटुंबिक न्यायालयामध्ये देखील माझा विजय झालेला आहे. त्यामुळे न्यायालयाचे आणि न्यायाधीश यांचे मी आभार मानते, अशा प्रतिक्रिया करुणा मुंडे यांनी दिली आहे. दरम्यान पहिली पत्नी म्हणून कोर्टाने मला मान्य केलं आहे. करुणा शर्मा नको, मला करुणा मुंडे म्हणा, हा माझा अधिकार आहे. मी लढा दिला आहे, मी मोठी किंमत चुकवली आहे, त्यामुळे मला करुणा धनंजय मुंडे म्हणा, अशी विनंती करुणा मुंडे यांनी केली आहे. कोर्टाला घरगुती असा कोणताही पुरावा मिळालेला नाही, हिंसाचाराचा कोणताही पुरावा मिळालेला नाही, फक्त आर्थिक परिस्थिती पाहून कोर्टाने पोटगी देण्याचे आदेश दिलेले आहेत, असा दावा धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांनी यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.